दिले वचन पाळावे हाची धर्म खरा, जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर. जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी Maharashtra च्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं, आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे. हाच विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्या समोर सादर करत आहे. बीडीडी चाळींचा पुनर्विकास, धारावी पुनर्विकास प्रकल्पातून लाखो लोकांचे पुनर्वसन, अभ्युदय नगर म्हाडा वसाहत पुनर्विकासातून पंधरा हजार रहिवाशांना मिळणारा लाभ, तसेच म्हाडाच्या माध्यमातून डब्बेवाला व चर्मकार बांधवांसाठी मुंबईत केली जाणारी बारा हजार घरांची निर्मिती, या आणि यासारख्या मुंबईच्या विकासाला चालना देणाऱ्या अनेक प्रकल्पांचा, मुंबईतील गृहनिर्माण संस्थांचा, मराठी माणसांच्या हक्काच्या घरांचा प्रामाणिकपणे विकास करून मी आपणा सर्वांना दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे. अर्थातच माझ्यासाठी ही फक्त विकास कामं नाहीत, तर मी पाहिलेलं नव्या Maharashtra चं हे स्वप्न आहे. सांगायचं इतकंच की जिथे शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना साथ देतात, तिथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते.
तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद हा आमच्या पाठीशी असू द्या. तुमचा आशीर्वाद असला तर याही पेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू, हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.